वांगे भाजून घ्या आणि कमाल अशी रेसिपी तुम्ही करून बघा. एकदा कराल तर तुम्ही ह्या रेसिपीच्या प्रेमात पडाल फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, ही वांग्याची चटणी करण्यासाठी फक्त वांगे भाजून घ्यायचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, नंतरच तुम्हाला कळेल फ्रेंड्स. तर चला तर मग आता आपण ह्याची रेसिपी करायला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण वांग्याची झणझणीत अशी चटणी करणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला असं वाटत असेल वांग्याची चटणी कुठे असते, तर हा फ्रेंड्स वांग्याची चटणीच करणार आहे. तुम्ही म्हणत असाल वांग्याचं भरीतला तुम्ही चटणी नाव दिले, तर वांग्याचं भरीत हे खूप वेगळं असते आणि चटणीही खूप वेगळी असते. तर तुम्ही हा व्हिडिओ ना पूर्ण शेवटपर्यंत बघा, अगदी स्किप न करता, म्हणजे तुम्हाला कळेल वांग्याच्या भरितामधला फरक आणि वांग्याच्या चटणीमधला फरक. तर इथे मी छान असे वांगे भाजून घेत आहे. तर पहिला फरक तर सांगते वांग्याच्या भरितासाठी. वांग्याच्या भरिताचे वांगे हे मोठाले असते आणि हे वांगे छोटे छोटे आहे, जे की आपण भाजीला वगैरे वापरतो. तर ह्या वांग्याची चटणी खूप भारी होते फ्रेंड्स. तर अशा प्रकारे मी इथे सगळे वांगे ना भाजून घेतले आणि त्याचं साल काढून मिक्सरमध्ये टाकून घेतलं. मिक्सरमध्ये वांगे आहे, मिरच्या आहे भाजलेल्या आणि टोमॅटो आहे एक भाजलेला आणि लसूण आहे एक गाठा. तर याला ना मिक्सरमधून छान असं बारीक काढून घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही जवळून. तर इथे एक मी टिप्स म्हणजे भरिताचा आणि वांग्याच्या चटणीचा फरक सांगते. भरीत हे एवढं बारीक नसते, तर वांग्याची चटणी ही बारीक असते. कढई ठेवून घेतलेली आहे मी, ज्यामध्ये मिरच्या वगैरे भाजून घेतल्या होत्या मी, त्यात तेल टाकून घेतलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे. नंतर कांदा टाकून घेतलेला आहे मी, एक मोठ्या आकाराचा कांदा आहे हा. तर आता आपण याला ना छान असं फिरवून घेऊया आणि जोपर्यंत हा कांदा ना सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण समोरचं काहीही टाकणार नाही आहे. तर कांद्याला ना छान असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे तपकिरी रंगाचा होईपर्यंत. तर बघू शकता तुम्ही आता आपला कांदा ना थोडासा सॉफ्ट झालेला आहे आणि आपण याच्यामध्ये जे मिक्सरमधून काढलं होतं वांग्याचं पेस्ट बारीक केलेलं, तर ते पूर्ण टाकून घेत आहे याच्यामध्ये. आणि आता याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही स्मेल एवढा भारी येते फ्रेंड्स ही वांग्याची चटणी करताना. आणि याला फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ही चटणी ना एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल, मी ही गॅरंटी देते. आणि फ्रेंड्स, ही वांग्याची चटणी ना भाकरीसोबत अप्रतिम लागते आणि भातासोबतसुद्धा खूप छान लागते, इवन पोळीसोबतसुद्धा खूप भारी लागते. तर आता याच्या वरतून मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. तर मीठ टाकून घेतलं, परत याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि गॅस कमी करून घ्यायचा आहे. तर ही लवकरच शिजून जाते, कारण की याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी ह्या भाजलेल्या घेतल्या आहे, फक्त लसूण सोडून, लसूण हा कच्चाच घेतलेला आहे. तर जवळपास ही आपली वांग्याची चटणी होत आलेली आहे रेडी. आणि बघा फ्रेंड्स, आता मी भरपूर असं वरतून कोथिंबीर टाकून घेत आहे. तर यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे, वरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. आणि जेव्हा आपण मिक्सरमधून हे सगळं काढतो ना, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कोथिंबीर घेऊ शकता. तर ह्या पद्धतीची वांग्याची चटणी तुम्ही करू शकता. तर आता तुम्हीच मला सांगा, वांग्याच्या भरितामधला आणि वांग्याच्या चटणीमध्ये काय फरक आहे ते नक्की मला कॉमेंट करून सांगू शकता तुम्ही. तर इथे आता आपण प्लेट झाकून घेऊया. अगदीच कमी गॅसवरती छान सात ते आठ मिनिटे, म्हणजे चटणी ही वाफाळून जाईल आणि टेस्ट ही भारी येईल. तर बघा आपली ही चटणी रेडी झालेली आहे. आता प्लेट काढून घेतलेला आहे आपण. तर जवळून दाखवते मी. तर फ्रेंड्स, तुम्हाला दिसतानाच ही च चटणी ना खूप भारी दिसत असेल. फ्रेंड्स, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि ही चटणी एकदा करून बघा, तर खूप छान लागते. भाकरीसोबत खूप भारी लागते फ्रेंड्स, पोळीसोबत आणि भातासोबतसुद्धा खूप छान लागते. जवळून दाखवते तुम्हाला, एकदम गावरान पद्धतीची, गावाकडच्या पद्धतीने ही चटणी केलेली आहे. जवळून पण बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीची एकदा चटणी तुम्ही आवर्जून करा. तर मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. तर बघा काढून घेतलेली आहे. आणि फ्रेंड्स, प्लीज ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. तर कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका फ्रेंड्स. तर ही आपली वांग्याची चटणी रेडी झालेली आहे. तर बघू शकता, परत एकदा सांगते, वांग्याच्या चटणीमध्ये आणि वांग्याच्या भरितामध्ये खूप जास्त फरक असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघल्याबद्दल मी तुमचे अगदी मनापासून धन्यवाद करते आणि भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझं चॅनल एकदा चेकआउट करा. खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे मी. कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये किंवा मसाला न टाकता भाज्या कशा टेस्टी करता येईल ह्यासुद्धा मी रेसिपीज टाकलेल्या आहे. इवन वजन कमी करण्यासाठीसुद्धा रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे. तर तुम्ही नक्की नक्की चेकआउट करा माझ्या चॅनलला. तुम्हाला माझं चॅनल खूप उपयोगी पडेल, त्याच्यासाठीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर प्रेस करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी तुमच्याकडे माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन येईल जेव्हा मी रेसिपीज अपलोड करेल तेव्हा. तर फ्रेंड्स, चला तर मग आता परत भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.